नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम आणि ठरलं तर मग या दोन मालिकांचा महासंगम असलेला विशेष संगीत सोहळा नुकताच पार पडला. या महासंगम एपिसोडमध्ये अनेक ट्विस्ट येणार असल्याचं म्हटलं जात होतं. या संगीत सोहळ्यात सायलीने पुन्हा एकदा सुभेदार कुटुंबाला तिची बाजू समजवण्याचा प्रयत्न केला, पण ती अयशस्वी ठरली. तर इकडे रम्याचे पुन्हा एकदा नंदिनी आणि पार्थच्या लग्नात अडचणी आणण्याचे प्रयत्न फसले. या व्यतिरिक्त अनेक डान्स या एपिसोडमध्ये पाहायला मिळाले. पण हा विशेष एपिसोड पाहून प्रेक्षक मात्र नाराज झाले. सोशल मीडियावर पोस्ट करत प्रेक्षकांनी त्यांची नाराजी व्यक्त केली. सायलीला कोणी ओळखले नाही हे पटत नाही. मी बघितला सर्व ड्रामा 3 तासाचा. सर्व वेडपटपणा होता. त्या पूर्णा आजीने गुलाबजामुन खाताना सायली बोलते तरी तिच्या लक्षात आले नाही. लग्न तर मोडले नाही अन 3 तास नुसता टाईमपास. अशा अनेक कमेंट्स सध्या सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. सायली आणि अर्जुनचं लग्न होणार का? नंदिनी आणि पार्थच्या लग्नात काय विघ्न येणार हे मालिकेच्या आगामी भागात पाहायला मिळेल.